शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि एक दुःखाची सुद्धा. PM किसान निधीचा 20वा हप्ता हा जमा होणार आहे, परंतु त्या शेतकऱ्यांना मिळणार नाही जी त्यांनी ती चूक केलेली आहे. आता ती चूक तुम्ही सुद्धा केली तर नाही ना, ते व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की पहा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये हस्तांतरित केले जातात. हे पैसे वर्षभर 2,000 2,000 रुपयांच्या 3 हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केले जातात. 24 फेब्रुवारी 2025 रोजी खात्यात 19वा हप्ता देण्यात आला. आता देशातील शेतकरी 20व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ही प्रतीक्षा ही लवकरच संपणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 8 जुलै 2025 रोजी बिहारमधील मोतीहारी येथे असतील. या दरम्यान ते एका मोठ्या शेतकरी मेळाव्याला संबोधित करतील. वृत्तानुसार या मेळाव्यात ते पंतप्रधान PM किसान योजनेचा 20वा हप्ता जाहीर करतील. पंतप्रधान मोदी स्वतः प्रत्येक वेळी PM किसान योजनेचा हप्ता जाहीर करीत आहेत. पंतप्रधान मोदी 2 जुलै रोजी 5 देशांच्या 8 दिवसांच्या दौऱ्यावर गेले होते. किसान सन्मान निधी देण्यास विलंब होण्याचे हेच कारण होते. पंतप्रधान मोदी भारतात परतले आहेत. अशा परिस्थितीत आता लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी अपेक्षा सरकारने सर्वच औपचारिकता पूर्ण केल्या आहेत. परंतु आता त्या शेतकऱ्यांना हा निधी मिळणार नाही ज्यांनी ती चूक केलेली आहे. आता ती चूक नेमकी कोणती आहे ते व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की पहा. जर तुम्ही करदाते असाल, सरकारी कर्मचारी असाल, तुमच्या नावावर संस्थात्मक जमीन असेल किंवा तुम्हाला 10,000 रुपयांपेक्षा जास्त पेन्शन मिळत असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. शेतकरी वर्ग सध्या PM kisaan Samman Nidhi योजनेच्या 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. या योजनेअंतर्गत जून महिन्यात 2,000 रुपयांचा हप्ता मिळण्याची अपेक्षा होती, मात्र काही कारणास्तव हा हप्ता लांबवणार गेला आहे. दरम्यान लवकरच या हप्त्याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे आणि संबंधित रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यक प्रक्रिया शेतकऱ्यांनी पूर्ण केलेली असावी लागते. आता आपण या विषयावरच बोलणार आहोत की कुठल्या शेतकऱ्याला या निधीचा फायदा मिळणार नाही. तर यामध्ये शेतकऱ्यांनी पूर्ण केलेली जी कागदपत्रे आहेत यामध्ये eKYC, जमीन दस्ताऐवजी अद्ययावत नोंदणी आणि बँक खाते आधारांशी संलग्न असणे अशा महत्त्वाच्या बाबींचा समावेश आहे. ही कामे लगेच करा, अन्यथा हा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. eKYC अनिवार्य आहे. PM किसान योजनेसाठी eKYC आवश्यक आहे. ही प्रक्रिया तुम्ही जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSCवर किंवा अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पूर्ण करू शकता. आधार आणि बँक खाते लिंक. तुमच्या बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक असणे गरजेचे आहे, अन्यथा रक्कम खात्यात जमा होणार नाही. बँक तपशील नीट भरावा. बँक खात्याचे क्रमांक आणि IFSC code जो आहे अचूक भरल्याची खात्री करा. चुकीची माहिती दिल्यास ट्रान्झॅक्शन अयशस्वी होऊ शकते.
जमिनीचे रेकॉर्ड तपासा. जमिनीचे दस्तऐवज अचूकपणे आवश्यक आहे का? कोणतेही गोंधळ किंवा त्रुटी असल्यास ती तातडीने दुरुस्त करा, अन्यथा अर्ज रद्द होऊ शकतो. लाभार्थी स्टेटस तपासा. www.pmkisan.government.in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुमचा हप्ता स्टेटस तपासा. यामुळे मागील हप्त्यांची माहितीही मिळू शकते. मोबाईल नंबर अपडेट करा. तुमचा मोबाईल नंबर जुना असल्यास OTP मिळणार नाही, त्यामुळे नवीन नंबर अपडेट करणे अत्यावश्यक आहे. तर ही संपूर्ण घडामोड अशी होती आणि जर हप्ता लगेच आला तर तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती लगेच या चॅनलवर दिली जाईल, त्यामुळे सबस्क्राईब जरूर करून ठेवा.